Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. गणपती विशेष एपिसोड करतोय आपण आणि या निमित्ताने मी आले उषा केळकर आजींना भेटायला. उषा आजींचं वय फक्त 86 वर्ष, तर त्याच उत्साहात आज त्यांनी आपल्यासाठी केली आहे घावन घाटलं.
आता घाटलं करायचंय ना, तर त्याची ही तयारी आहे. हे खोबरं आहे 2 वाट्या, 1 वाटी गूळ आणि थोडीशी साखर, उगाच चमचा 2 चमचे, वेलदोडीची पुडे, ही जायफळाची पुडे थोडीशी, ही खसखस भाजून पूड केलेली आहे. आणि ही पिठी. हे गुळाचं पाणी तयार झालेलं आहे. आता त्याच्यात हे मिक्सरमधनं काढलेलं खोबरं घालायचंय.
अच्छा, त्याच्यात.
आता फक्त गॅसवर ठेवायचंय. ही खसखसीची पूड आहे, ती आता त्याच्यात घालायची आहे. ही जायफळाची पूड आहे, ती त्याच्यात घातलेली आहे. ही वेलदोड्याची पूड आहे, तीही घातलेली आहे. झालेलं आहे हे, आता बंद करते मी.
एक वाटी पीठ आपण घेतलंय ना?
हो. थोडासा रवा घालायचा.
आता मीठ घालूया. जाळी छान पडली. हो.